नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ही मालिका सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आली आहे. मित्रांनो, या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, मालिकेत रमा आणि अक्षय यांचे सूर जुळू लागले असतानाच मालिकेत एक भयंकर ट्विस्ट पाहायला मिळत आहे. रेवा अक्षयला घराच्या छतावरून खाली ढकलून देते, ज्यामुळे अक्षयला मोठी दुखापत होते आणि तो त्याची स्मरणशक्ती गमावून बसतो. अक्षयला रमासोबत लग्न झाल्याचं काहीच आठवत नसते, तेव्हा रेवा हा सगळा प्रकार पाहून प्रचंड खुश होते. त्यातच आता अक्षय हा रेवाच्या प्रेमात असल्याचे सगळ्यांना सांगतो, तेव्हा मुकादम कुटुंब शॉकमध्ये जातं. अक्षयला आत्ताचं काही आठवत नसल्याचं डॉक्टरही सांगतात. त्यामुळे मालिकेत आलेला हा ट्विस्ट पाहून प्रेक्षक आता प्रचंड संतापले आहेत. रमा आणि अक्षय यांचा संसार सुरळीत कधी सुरू होणार आणि मालिकेत सकारात्मक गोष्टी कधी पाहायला मिळणार असा प्रश्न या भडकलेल्या प्रेक्षकांनी विचारला आहे. रेवाचं सत्य सगळ्यांसमोर उघडकीस येणार असतानाच अक्षय त्याची स्मृती गमावून बसला आहे. त्यामुळे आता मालिका आणखीन काही दिवस वाढणार याचा प्रेक्षकांना प्रचंड संताप झालेला आहे. कारण रेवाचा प्लॅन उघडकीस आल्यानंतर ही मालिका निर्णायक वळणावर येणे अपेक्षित होतं आणि मालिका बंद होणे ही अपेक्षित होतं. मात्र इथे भलताच प्रकार घडत असल्याने प्रेक्षकांनी नाराजी दर्शवण्यास सुरुवात केली आहे. सिरियल वाढवावी यासाठी काय ही युक्ती काढली आहे निर्मात्यांनी. जे मालिका पाहतात ते मूर्ख आहेत असं या मालिकेच्या निर्मात्यांना वाटतं. बंद करा ही असली फालतू मालिका, काही पण फालतूगिरी दाखवत आहेत. मालिकेचा TRP वाढवण्यासाठी एक नंबरची फालतूगिरी आहे. मालिका संपवण्याची वेळ आली तर लगेचच अक्षयची मेमरी लॉस करून मालिका पुढे ढकलली जात आहे. बंद करा ही मालिका यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता सोशल मीडियावर ही मालिका बंद करण्याची मागणी करत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.